आत्ताच सांगून देते, मी सांगणार नव्हती तसं, म्हटलं ओपन केल्यावरच सांगू, पण ठीक आहे, तुमच्यापासून काय लपवायचं. सो लाडू साठूची तयारी झालेली आहे. शेवटी गाडी घेतलीच ना तू, हो ना?
हे तर पहा, अरे बापरे.
हो, तिला माहिती तिथून सुरू होते. हा कलर छान वाटतंय. एक ठेवायचा म्हटलं होतं, मला हा ब्लू जास्ती आवडला होता, हा पण छान आहे. Hey all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आता मी मस्त आंघोळ बिंघोळ करून रेडी झाली आहे. माझे केस अजून ओले आहेत. मी जस्ट तयारी केली, म्हटलं चला ब्लॉग सुरू करूया, कारण सकाळी ना बेसिक गोष्टी असतात आवरायच्या, तर आपलं बेसिक सगळं आवरून झालं आहे. अनायाच्या तब्येतीची अपडेट, कालपर्यंत तिची तब्येत खूप गंभीर होती असं म्हणू शकता. बरं नव्हतं तिला, हॉस्पिटलमध्ये जाऊन आलो तरी पण तिला काही बरं नव्हतं, ताप वगैरे येतच होता. पण काल रात्री ताप आला नाही आणि तिला सर्दी खोकला बऱ्यापैकी आहे. सर्दी म्हटल्यापेक्षा खोकला खूप आहे तिला. सो खोकल्यामुळे काय होते ना, तिला रात्री खोकला जेव्हा येतो आणि तो झोपेतच जास्ती येतो, सो तिला वोमिटिंग वगैरे होत आहे. तर आता 2 दिवस झाले आमचं तेच चाललं आहे. सकाळी उठलं की मला ते वोमिटिंग सगळं क्लीन करणे आणि याचमध्ये माझा खूप वेळ जातो आहे. पण ठीक आहे, म्हणजे आता बाळांची तब्येत खराब नाही आहे तर ह्या सगळ्या गोष्टी होणारच आणि ते एक्सपेक्टेड आहे. मला असं वाटतं की त्यातल्या त्यात का राहायचं, तिला पण आपण जर ॲक्टिव्ह ठेवलं, फ्रेश ठेवलं, मी पण फ्रेश राहिली तर तिची तब्येत लवकर बरी होईल. आणि जास्त काय बिमारीचा जास्ती आपण आस्वाद घ्यायला नाही पाहिजे. मला शब्द सुचला नाही, पण ठीक आहे, म्हणजे मला काय म्हणायचं तुम्हाला कळलं असेल. तर म्हणून मग माझं असं झालं की ठीक आहे, आपण पण ॲक्टिव्ह राहू आणि तिला पण ॲक्टिव्ह ठेवू. सो आता तिला मस्त जेवण वगैरे करून औषधी देऊन झोपवलेलं आहे. ती सध्या झोपली, आता 1:30-2 वाजता आहेत आणि मला पण लेटच झालं फ्रेश वगैरे व्हायला, पण जेवण वगैरे सगळं आवरलेलं आहे. तर आता आम्ही चाललेलो आहे, आम्ही म्हणजे मी चाललेली आहे नेहाकडे. अनाया तर घरीच आहे आणि आज रोशनला सुट्टी आहे, त्याच्यामुळे तो तिच्याजवळ थांबेल. ती उठली की मग तो तिला घेऊन येईल, पण सध्या तरी तो घरीच आहे तिला बघण्यासाठी. सो आता मी जाते नेहाकडे आणि आमचं जे कालचं फराळ अर्धं राहिलं होतं, तुम्ही बघितलं असेल की काल 3 गोष्टी झाल्या होत्या आणि आज लाडू आणि करंजी बनवायची आहे. सो मला ह्या गोष्टी बऱ्यापैकी जमतात, माझ्या आईला छान जमतात ना, त्याच्यामुळे मी त्याच्यामध्ये थोडेसे माझ्यात ते थोडे गुण आलेले आहे. सो नेहाचं झालं ठीक आहे, तू पण ये मदतीला, म्हणजे आपण दोघी मिळून करू. सो आज परत मी चाललेली आहे आणि मला खरंच खूप आनंद होतो आहे की चला माझा काहीतरी सहभाग होतो आहे गौरी गणपतीच्या फराळामध्ये वगैरे. सो इथनं पुढे पण काही दिवस तुम्हाला तेच व्लॉग्स बघायला मिळतील की मी जास्तीत जास्त वेळ नेहाकडेच आहे, पण I hope तुम्हाला पण ते बघायला आवडत असेल, कारण मला त्यामध्ये खरंच खूप इंटरेस्ट आहे. सो आता मी चालली आहे नेहाकडे आणि बाकी दिवस कसा जातो हे तुमच्याशी आजच्या व्लॉगमध्ये शेअर करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि नेहाने 1-2 गोष्टी आयनाला सांगितलं, तर ते म्हणजे हे करंजीचा साचा आणि हे ड्रायफ्रूट्स कटर, तसं ते मी काढून घेतलं. आता तुम्हाला याच्याबद्दल सांगायचं असं म्हणजे, कारण करंजा बनवायला ना मला प्रॉपर साचाच मिळत होता भरपूर दिवस, पण हा एक मी असाच लोकल शॉपमधनं घेतला होता आणि इतका भारी आहे, इतक्या भारी करंजा बनतात त्याने आणि खूप इझिली बनतात. तो प्लास्टिकचा आहे, दिसायला काही छान नाही आहे, पण करंजा खरंच खूप छान बनतात. आणि हे ड्रायफ्रूट्स कटर जे आहे ते मी ऑनलाईनच मागवलं होतं. सो हे आता मी घेऊन चाललेली आहे आणि तिथे जाऊनच भेटते मग.
एवढा याच्यापेक्षा जास्त लागेल का?
लागेल. हां, वाटी वाटी दे मला.
हा मग कोणती देऊ, त्या दिवसाचीच का मोठी?
नाही, छोटीच दे ना.
ही वाली.
हां,
तिचा ताप झाला का ग बरं?
ताप कमी आहे पण.
हा ना. ती तुम्ही काढा नाही तर नका काढू.
आमचे मेन व्ह्युअर जातील ना, पण दुसरा केला तर.
हा बाई.
सो इकडे मी लाडू बनवायला सुरुवात घेतली. 2 ग्लास बेसनाचे लाडू मी बनवणार आहे. त्यामध्ये 1 वाटी रवा टाकणार आहे. मला कुठली गोष्ट समजत नसेल किंवा प्रमाण कळत नसेल ना, तर एक्सपर्ट ॲडवाईज मी माझ्या आईकडनं घेत असते, कारण ती या सगळ्या गोष्टींमध्ये खूप जास्त एक्सपर्ट आहे. सगळ्यात आधी कढईमध्ये तूप टाकलं आणि बेसन भाजायला घेतलं. थोडं थोडं तूप ॲड केलं, कारण बेसन भाजायला भरपूर तूप लागतं, पण अंदाज येत नाही की किती लागेल, म्हणून थोडं थोडं गरजेप्रमाणे ॲड केलं. तर आता अशा टेक्स्चरमध्ये बेसन आलं होतं आणि एकदम कमी फ्लेमवर मी हे भाजून या रंगावर घेऊन आली होती. रवा आधीच भाजून ठेवलेला होता नेहाने, त्यामुळे मग गॅस बंद केली हे बेसन भाजून झाल्यावर आणि त्यामध्येच तो भाजलेला रवा मी ॲड करून घेतला आणि ते सगळं छान असं मिक्स करून घेतलं. सो लाडूसाठीची तयारी झालेली आहे. इथे मी बेसन भाजून घेतलं, थोडासा रवा पण याच्यामध्ये टाकलेला आहे. सो बेसन आणि रव्याचे लाडू आहे, पण रव्याचं प्रमाण खूप कमी आहे. सो इकडे हे थंड व्हायला ठेवते आणि पिठी साखरेचेच लाडू बनवणार आहे. सो पिठी साखर सुद्धा करून रेडी केली. आता हे थोडं थंड झालं की याच्यामध्ये साखर ॲड करते आणि मग लाडू बांधून घेते. तोपर्यंत मी करंजीची तयारी करते, कारण करंजीला बऱ्याच वस्तू आहे ज्या भाजून घ्यायच्या एक एक करून आणि मग त्यानंतर करंजा सुद्धा भरायच्या आहे. लाडूची तयारी झाली होती, त्यामध्ये इकडे खवा पण मला थोडासा ॲड करायचा होता, म्हणून मग ते बाजूला ठेवलं आणि खोवा भाजायला घेतला. सो थोडासा 1 पाव खवा आणलेला आहे, अर्ध्यापेक्षा जास्ती मी टाकणार आहे करंजांमध्ये आणि थोडासा लाडूमध्ये, म्हणजे टेस्ट छान येईल लाडूची सुद्धा. सो इकडे पिठी साखर रेडी करून ठेवली होती. ते मिश्रण थंड झालं होतं जे लाडूसाठी आपण बनवलं, त्यामध्ये पिठी साखर मिक्स केली पाहिजे तेवढी. त्यानंतर इकडे ना नेहाने ड्रायफ्रूट्सची पावडरसुद्धा रेडी करून ठेवली होती. पावडर म्हटल्यापेक्षा ड्रायफ्रूट छान बारीक करून ठेवले होते, ते सुद्धा मी यामध्ये ॲड केले आणि त्यानंतर फक्त आता लाडू बांधायचे होते. लाडूची क्वांटिटी फार जास्ती नव्हती म्हणून मी पटापट लाडू बांधून घेतले आणि तेवढ्या वेळात नेहाने बाकीची गोष्टी भाजून ठेवल्या ज्या आपल्याला करंजांसाठी लागणार होतं, म्हणजे खोबरा किस वगैरे सगळं. सो इकडे मस्त रव्या बेसनाचे लाडू रेडी झाले. रव्या बेसनाचे म्हटल्यापेक्षा आपण हे बेसनाचेच म्हणू, फक्त थोडासा रवा टाकला आहे ज्यांनी थोडेसे म्हणजे खातात ना चव छान लागते आणि थोडंसं असं तोंडाला रवा लागतो तर, आणि बाइंडिंग पण छान येते लाडूची. सो पिठी साखरेचे लाडू बनवले आहेत, कारण लाडू बनवण्यात मी अशी खूप जास्त एक्सपर्ट नाही आहे. सो मग ते पाक वगैरे फसला तर लाडू फसले, म्हणून म्हटलं पिठी साखरेचे बनवू, आपल्याला सोपे पडेल आणि आपलं काम पण होऊन जाईल, पण खायला हे पण छान लागतात.
सो आता लाडू रेडी झाले. करंज्यांची तयारी थोडीशी नेहाने केलेली आहे. खोबरा किस भाजून ठेवला आहे मी, खोवा ऑलरेडी भाजलेला होता, थोडासा रवा भाजायचा आहे. भाजण्याचं काम जे आहे ते नेहा करते आहे. तेवढ्या वेळात मी करंजीसाठी जे पाती लागणार आहे त्याच्यासाठी मैदा वगैरे भिजवून घेते. आणि बघता बघता इकडे करंज्यांची सुद्धा आमची सगळी तयारी झाली होती. तुम्हाला करंज्यांची रेसिपी हवी असेल तर मला प्लीज कमेंट करून सांगा, मी तुमच्याशी नक्की कधीतरी शेअर करेल.
पुन्हा
बस येऊन जाणार पाणी.
हो का? पिन बाबा.
पाणी पिते पाणी पिते.
म्हटलं तुम्हाला भूक बीक लागली असेल, सँडविचेस ते काही आणून देऊ का?
नाही, तुम्ही अशी सेवा केली तर काही प्रॉब्लेम नाही आम्हाला.
कोणते खाणार?
तुम्ही सेवा करा, आम्ही मेवा देतो.
हो, मेव्याच्या करंज्या देतो आम्ही.
कोणते खाणार?
मेव्याच्या करंज्या भेटतील.
कोणते खाणार मग घेऊन येतो.
मला
वेगळं काय खायचंय का?
खाऊन झालं तर आकर्षी ना, मी देते तुला नेक्स्ट अशा.
हे पाशीन तिचा अभ्यास आहे, चालली म्हणे तुरतुर तुरतुर.
तुझं कामाचं आहे ते तिकडे ठेवून दे काय दुपारी.
हो.
तिचा अभ्यास होता, तुम्ही सुट्ट्या आम्ही दोघं एन्जॉय करून राहिलो.
नाही, आम्ही तिला आधीच बसवलं अभ्यासाला की नानू येणार असं सांगून.
काऊन बघायचं?
नाही तसं
बोलतोय आज पाहिजे नाही म्हणते काही, म्हणजे किंमत नाही माणसाची.
Thank you. हा, ठेव ठेव ठेव, हिच्यावर ठेव आणि हे घे. हा, हे घे.
जेवायचा त्रास वाचवला, जेवायला दिलं, आपण काही किंमत नाही.
सांग काय काय दिलं.
सगळ्यांना माहिती झालं पाहिजे बायकोला काही किंमत नसते म्हणून.
आचा बोका, आचा बोका, नानू
चल रे.
टेस्ट करणार होतो काय काय माहिती.
कोण आहे? आचा बोका,
आपलं तर पहिले देवाचा नाही अंकित, देवाचा
करा ना, एक लाडू घ्या तुम्ही दोघंही करा.
बोका आहे बोका.
आहे पहिले ते.
नाही नाही,
नाही, अरे हा,
तुझं नाक पुसून देऊ?
काढला नैवेद्याला.
घेऊन जा. करायचं घेऊन जा.
नाक पुसून देऊ? खरंच थांब, आलेच मी.
खाऊन पहा ना अर्धा अर्धा.
नाही, भिजायला
आणि आता मी अनाया पण आली, आमचं सगळं झालेलं आहे. आता आम्ही मस्त करंजा करतो आहे. सो मी करंजा भरून देते आणि नेहाल करंजा तळणार आहे, म्हणजे आमचं सोबत सोबत काम होईल. सो तुम्हाला मी दाखवते या साच्याने किती मस्त करंजी बनते ते.
तुला ते उंच
हे बघा, एक मी बनवली पण अशी प्रॉपर मस्त दिसते ना, खूप सुंदर बनते. एकदम सोपा आहे भरायला. पाती लाटली, त्याला थोडंसं असं पीठ लावलं म्हणजे ते निघायला इझी जातं. आणि याच्यामध्ये आता मी ते मिश्रण भरणार आणि असं कडेला पाणी लावायचं आणि हे असं दाबून छान पॅक करून घ्यायचं आणि एक्स्ट्राचं जे पाती आहे ते काढून घ्यायचे.
काय करते? हा
एकदम मस्त भराभर बनतात करंजा.
How you are doing? I want to see.
Nanu आते.
एक मिनिट. माझ्या हातात.
आणि त्यानंतर मग मी भराभर नेहाला करंज्या बनवून दिल्या आणि तिने पटापट तळून घेतल्या. सो आमचं हे कामसुद्धा एकदम पटापट आवरलेलं आहे. आणि आम्ही दमलो असेल म्हणून रोशन आणि राजेशला भरपूर काळजी होती, ते आमच्यासाठी खाली जाऊन सँडविचेस वगैरे घेऊन आले होते.
दिसतंय एकदम. हो ना त्रिशा, खोकला नाही येणार आता.
एक सेकंद थांब.
त्रिशाचं फिक्स आहे.
फिक्स. हे घ्या, हे तुम्ही दोघी एक एक टेस्ट करा.
ते खाऊन वगैरे झाल्यावर एकच घाणा काढायचा राहिलेला होता. मी म्हटलं नेहाला ते मी काढून घेते, बाकी तू आवर. आणि ती चहा वगैरे पण ठेवत होती आम्हा सगळ्यांसाठी. सो इकडे मस्त अशा करंज्या रेडी झालेल्या आहे. सोबतच हे लाडू दिसायला तर फार छान दिसत आहे, टेस्टला पण खरंच छान झाले होते. सो तुम्हाला रेसिपीज हव्या असतील कुठल्याही गोष्टीच्या तर मला कॉमेंट करून सांगा. दिवाळीच्या वेळी मी सगळे पदार्थ बनवेल आणि तुमच्याशी रेसिपीज शेअर करेल. आणि ही बाहुली इतक्या शांततेत बसून माझ्याजवळ कधीच वेणी घालून घेत नाही.
त्याचा व्हिडिओ कॉन्टॅक्ट
कशी बसली ग देवासारखी? हा
नागालँड कोणता तरी शॉर्ट्स आहे, असाच घेतलेला मी.
हा, कसं छान दिसतंय ग नानू.
अरे
काढायचं नाही हा.
अंकिताला दाखव, रोशनला दाखव.
तो कोणता आहे तो BMW?
रोशन Uncle,
Vimta lab.
हा,
रोशन अंकल.
Vimta lab.
जा, अंकिताला दाखव पहिले.
Vimta.
अरे
कसं जाते दुसऱ्या सेकंदाला काढणे. सो आता आम्ही नेहाकडनं आलो आणि येता येता आम्हाला 5-5:30 झाले होते सगळं आवरेपर्यंत. त्यानंतर मग आता मी चालली आहे बाहेर. ते म्हणजे माझे एक दोन पॅन्ट्स आहेत जे मी आफ्टर डिलेवरी घेतले होते, पण ते आता मला खूप लूज होतात. सो त्याचा काही उपयोगच होत नाही आणि माझा एक शूट आहे ज्यामध्ये तो पॅन्ट मला हवा आहे. सो म्हटलं ठीक आहे, आता ते आपण फिटिंगला टाकून येऊ आणि जमलं तर आज भेटलं तर ठीक, नाही तर मग माहिती नाही काय. पण आता सध्या आम्ही चाललेलो आहे ते पॅन्ट्स टाकायला. सोबतच उद्या किंवा परवा म्हणजे हरतालिका आहे. सो हरतालिकेसाठी लागणारं पूजेचं सामान जे आहे ते पण घेऊन येते म्हटलं, कारण आता मग उद्याच्या दिवशी ऑफिस आहे तर मग काही पॉसिबल होत नाही बाहेर जाणं, तर म्हणून म्हटलं आजच ते पण घेऊन येतो. सो आता आम्ही निघालेलो आहे, 6 वाजले आहेत. अनया खूप रडते आहे बाहेर, तिला बहुतेक त्या सायकलवर जायचं आहे म्हणून, पण आम्ही तिला सायकलवर नेणार नाही कारण आता आम्हाला गाडीत जायचं आहे. सो तिथं चाललं आहे रोशनसोबत ओरडणं. तर हे मी पॅन्ट्स फिट करून येते, प्लस हरतालिकेचं सामान बाहेरून घेऊन येते. शेवटी गाडी घेतलीस ना तू, हो ना? आणि तू हे घेऊन कुठे चालणार आहे? तू आमच्यासोबत नाही येत का? नाही. कुठे चालली मग तू एकटी? तू नको येऊ आमच्यासोबत, जा, आम्ही चाललो भूर, आम्ही गाडीत जाणार आहे, तू नाही येणार? नाही, ठीक आहे, एकटीच राहा मग तू.
तुला काय करायचंय मग?
गाडी चालवायची.
तुला गाडी चालवायची आहे?
ये फालतू की प्रॅक्टिस नाही चाहिए.
नानू नो नो, हे तर पहा, अरे बापरे.
हो, तिला माहिती तिथून सुरू होते.
नानू नो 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 नो.
तिने काल परवाच रिसर्च केलाय तो.
चला उतरा. नानू बघ मग बाबा गाडी कशी चालवणार? नो नाटक, अजिबात रडायचं नाही. मला सांग बाबा चालवेन कशी मग गाडी?
ए नाटकी रडणं.
त्यानंतर मग आम्ही मार्केटमध्ये गेलो होतो. मला हरतालिकेच्या पूजेसाठी सामान घ्यायचं होतं, कारण मग आजचाच वेळ होता, एक दिवसाची गॅप होती, पण मग परत काही वेळ मिळणार नाही, म्हणून मग आज सगळं सामान मी घेऊन आले पूजेसाठी.
आणि जय बाप्पा घ्यायचा? काय घ्यायचं? जय बाप्पा कसा करते तू?
आणि मग बाहेर गेलोच होतो त्या साईडला जिकडे हे ऑइल मिळतं. आम्ही हे ऑइल यूज करतो, कुकिंग ऑइल. मला बरेच जण विचारतात, तर मी पॅकेटचंसुद्धा आणते, म्हणजे सनफ्लॉवर वगैरे, पण हे घाणीचं तेल आहे, हे खाणं चांगलं असतं. सो म्हणून हे आणायलासुद्धा तिकडे गेलो होतो.
हा,
काय करते तू? माझा बेबी.
अरे तुझा बेबी आहे का नानू तो?
तुझा बेबी 1 लिटरचा खूप झाला बेटा, दुसरा दे म्हणते.
काय आहे नानू हे? हा,
माझा आहे. काय आहे?
काय आहे तुझा बेबी?
काहीतरी काहीतरी.
आता बरेच दिवस झाले अनायाची तब्येत बरी नाही आणि नेहाचं असं म्हणणं होतं, तू तिची दृष्ट कधीच काढत नाही, तू माझ्याकडे घेऊन ये, मी तिची दृष्ट काढते. कारण आम्ही दोघं पण, रोशन आणि मी, दृष्ट वगैरेमध्ये एवढं काही बिलीव्ह करत नाही, कारण दृष्ट कोणाची लागणार ना, तुम्ही सगळी आपलीच फॅमिली आहे. तिचं असं म्हणणं होतं की इतके लोकं तिला बघतात, तिची तारीफ करतात, तर कधी कधी होतं त्यामुळे पण. सो तू एकदा दृष्ट काढ, पण मला काही अशी छान दृष्ट वगैरे काढता येत नाही. सो ती म्हटली तू माझ्याचकडे संध्याकाळी 7 वाजता वगैरे घेऊन ये दिवे लावायच्या वेळी, मी तुझी दृष्ट काढून देते. आणि म्हणून मग तिच्याकडे गेलो डिरेक्टली सामान वगैरे घेऊन. सो दृष्ट काढून मगच घरी आलो.
परत म्हण एकदा. सो आता आम्ही बाहेर ना आलो आणि म्हटलं अनायाची नजर वगैरे काढून आणली. <laughs> ही बा मध्ये मध्ये बोलते. आणि माझे आता गणपतीचं सीझन आहे, सो मला ट्रेडिशनल ड्रेसेस लागते. मी बोलतच नाही.
प्रॉब्लेम.
बघू कोणता चांगला आहे. ऍक्च्युली मी 3 मागवले आहे, पण मी 3 काही ठेवणार नाही. आता गणपती सीझन आहे म्हटलं आता आपल्याला घालायला लागतील, म्हणून ट्रेडिशनल ड्रेसेस ऑर्डर केले होते. पण 3 पैकी 1 किंवा 2 मी ठेवेन. हो, तुला कोणता आवडला नानू? कोणता छान आहे? आणि हे अराउंड 1300-1400च्या रेंज मध्ये आहेत सगळे. एकदम सिम्पल कॉटनचे ड्रेसेस आहेत. मी घालून पण दाखवते तुम्हाला. हा कलर छान वाटतोय. वाव, दुपट्टा तर खूपच सुंदर आहे. हा पण छान आहे. मला वाटलं एक ठेवायचा म्हटलं होतं, मला हा ब्लू जास्ती आवडला होता ऑर्डर करताना, पण आता हा पिंक पण छान वाटतोय. हा पण छान आहे. आता घातल्यावर बघू कुठला चांगला वाटतंय आणि कुठले ठेवायचे. तर सो आता फायनली शूट झाला आहे. मी बॅग बिग घालून दिसतंय तुम्हाला. आता किती किती वाजले रोशन? 9 वाजले. आणि ही बघा, हिला जी सवय पडली ना, मम्मा येते ना, मम्मा येते ना, मला शूट करू दिलं नाही. म्हणजे आमचा फक्त एक 15-20 मिनिटाचा शूट होता, पण हिने त्या शूटला 1 तास लावला. हां, ये. सो तुम्हाला एक महत्वाची गोष्ट अजून सांगते. नाही ना बामा, नो पीच दोदी बुश, दोदी दोदी बुश बाबाला.
बाबा नाही आहे बाबा, मोगली मोगली. मी करू तुला मोगली मोगली मुश. बरं, बाबाची डार्लिंग कोण आहे आणि मम्माची डार्लिंग कोण आहे आणि नानूची डार्लिंग कोण आहे? हम्म? ओहो ये. मम्मा नाही आहे ना तुझी डार्लिंग? नाही ना? ये
सो मला बोलू देते 2 मिनिटं प्लीज.
पीच पम पम.
तुम्ही ते बाल्कनी झाडं बघून या बरं नानू.
अबे रानू, आपले फ्लॉवर्स किती आले ग?
सो ड्रेसेस जे मी मागवले होते त्याच्या मागचा एक पर्पजसुद्धा आहे, तो मला आत्ताच सांगून देते. मी सांगणार नव्हती तसं, म्हटलं ओपन केल्यावरच सांगू, पण ठीक आहे, तुमच्यापासून काय लपवायचं, कारण आफ्टर ऑल तुम्हीच ते बघणार आहेत. सो माझं असं प्लॅनिंग भरपूर दिवसांचं चाललं होतं की एक ड्रेसेसच्या हॉलवाला म्हणजे इंस्टाग्राम पेज ओपन करायचा, म्हणजे की त्याच्यामध्ये मी सगळे ड्रेसेस दाखवेल, सजेशन्स माझे, तर कुणाला आवडले तर मग ते लिंक मागून ऑर्डर करू शकतात. असा एक नवीन पेज ओपन करायचं माझं खूप दिवसांचं चाललेलं होतं, पण ते समहाऊ ना पॉसिबलच झालं नाही. इतकी कामं सगळ्या गोष्टींमध्ये, तब्येत या सगळ्यांमध्ये ना ते मी माझ्या डोक्यातनं निघूनच गेलं पूर्णपणे. पण आत्ता सगळं बॅक ऑन ट्रॅक आल्यासारखं वाटतं आहे. सो म्हटलं ठीक आहे, आपण परत सुरू करू, डोक्यात होती ती गोष्ट तर सुरू करू. सो म्हणून आज हे 3 ड्रेसेस मागवले होते, तर आता यांचा व्हिडिओ शूट केला. आणि ऑफकोर्स मी तुम्हाला माझ्या व्लॉग्समध्ये पण ते जे काही ड्रेसेस मी ऑर्डर करणार आहे शूट करताना मी तुम्हाला नक्कीच दाखवेल. पण एखादा काही मिस झाला तर तुम्ही तो माझा इन्स्टाचा पेज मी तुम्हाला देईलच, तो फॉलो करून ठेवाल, म्हणजे तुम्हाला सगळे ड्रेसेस वगैरे बघायला मिळतील. सो आता तो शूट झाला, मग माझा एक कोलॅबरेशनचा शूट होता. तर कोलॅबरेशनच्या शूटसाठी भरपूर तयारी करावी लागते, कपड्यांपासून सगळ्या गोष्टी खूप मॅनेज कराव्या लागतात. जसं की तुम्हाला मी सांगितलं की मला पॅन्ट हवा होता, सो हा तो पॅन्ट होता आणि ह्या तो ड्रेस मी आता घालून मग शूट केला. सो आता दिसत नाही आहे आडव्या व्हिडिओमध्ये प्रॉपरली. तर इंस्टाग्रामवर जर तुम्ही मला फॉलो करत असाल तर तुम्हाला हे सगळे कोलॅबरेशनचे शूट्स वगैरे बघायला मिळतील. सो असा असतो आमचा दिवस, म्हणजे विकेंड खूप जास्त बिझी असतो. तुम्ही बघितलंय सकाळपासनं लिटरली 2 वाजतापासनं मी इतकी कंटिन्यू सुरू आहे, म्हणजे 2च्या आधी पण मी काही खाली बसली नव्हती, फक्त मी शूट केलं नाही. सो
सगळं आवरलंय आता फायनली, शूट पण आवरला. आणि मध्ये मध्ये अनया इतकी त्रास देते ना, म्हणजे तिला जी सवय पडली आहे ना की मम्मा बोलते तेव्हा आपण मम्मा मम्मा म्हणायचं, तर ती माझ्या शूटमध्ये पण तशीच करते. मग आम्हाला खूप त्रास होतो आणि आमच्याकडे काही ऑप्शन नाही की तिला कुठे नेऊन ठेवायचं. नेहा असते, आम्ही नेहाकडे कधी कधी खूपच जास्ती त्रास झाला तर ठेवतो, पण असं वाटतं ना तिला पण काय फार त्रास द्यायचा नेहमी नेहमी, म्हणून मग आम्ही ट्राय करतो घरातल्या घरात आमचं जसं काही होईल पॉसिबल तसं करायचं. सो शेवटी रोशन तिला बाहेर थोडासा घेऊन गेला, म्हणजे 1-2 मिनिटासाठी. तेवढ्या वेळात मी स्टँड लावून माझं काय ते बोलायचं ते बोलून घेतलं. आणि फायनली आमचं आता शूट आवरलेला आहे आणि आता काय तर जेवण वगैरे करायचं आहे आणि मी पण खूप थकलेली आहे. सो बघू आता काय, विकेंडला तसंही आमचं संध्याकाळचं बाहेर खाणं होतंच आणि कारण की मला असे भरपूर कामं असतात, सो मी माझा स्वयंपाक बनवणं काही पॉसिबल होत नाही. बाकी वीकडेजला मी रेग्युलर आम्ही ठरवून घरातलं खातो की म्हणजे खायचंच नाही आहे बाहेरचं, असं ठरवून खातो आम्ही. अनायासाठी काहीतरी छान बनवते, तिला खाऊ घालते. हे करता करता मला 10 10:30 वाजतील. एक छोटासा वॉक घेऊन येतो. पण आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ याच्यासाठी एंड करते कारण आता मी माझा हा अवतार, माझं सगळं रिमूव्ह करते, माझ्या ओरिजिनल अवतारात येते. आणि त्याचबरोबर मला उद्यासाठीचा व्लॉग पण एडिट करायचा आहे आणि हे करता करता मला 1-1:30 वाजणार आहे रात्रीचे. सो असं सगळं आमचं शेड्यूल असतं. आणि हो, सॉरी, मी व्हिडिओ एंड करते म्हणते पण मला एक एक गोष्ट आठवते. तर आता ना किचनचा जो मी व्हिडिओ टाकला होता किचन टूरचा, त्याच्यावरचे कॉमेंट्स खूप छान छान आहेत, खूप मस्त मस्त. आणि तुम्ही खूप छान छान सजेशन्ससुद्धा दिलेले आहेत की तू हे करू शकते, तू ते करू शकते. आणि मला सगळे सजेशन्स खरंच खूप आवडले आणि मी लवकरच ते सगळे सजेशन्स अंमलात पण आणणार आहे आणि ऑफकोर्स तुमच्याशी सगळं शेअरसुद्धा करेल. जे काही मी ऑर्डर करेल ते सगळं तुम्हाला दाखवेल आणि कसं दिसतं हे सुद्धा दाखवेल. पण फक्त एक सजेशन जे दिलं होतं क्रॉकरी युनिट बनव, ते थोडंसं कठीण आहे माझ्यासाठी, कारण जागा पण नाही आहे आता. जेवढं आहे ऑलरेडी तेवढं खूप हॉचपॉच होऊन जाईल जर मी क्रॉकरी युनिट बनवलं तर. आणि जेव्हा आम्ही बनवलं तेव्हा काय आमच्या डोक्यात आलं नव्हतं ते. So thank you so much सजेशन्ससाठी, पण तेवढं एक पॉसिबल नाही होणार. पण बाकी सगळ्या गोष्टी तुम्ही सांगितलेल्या खरंच खूप छान आहे, मी सगळं करण्याचा प्रयत्न करेल. सो परत एकदा thank you. आणि आजचा व्हिडिओ फायनली इथे एंड करते. व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.